जय शिवराय मित्रांनो, माझं नाव त्र्यंबक आणि मी आज तुम्हाला सांगणार आहे शंख वाजवण्याचे फायदे. मी जसं की तुम्हाला शंख वाजवून दाखवला, त्याच्यामधून मी म्हणजे तुम्हाला मी आधी माझा आधीचा आवाज ऐकवतो आणि जो माझा आत्ताचा आवाज तुम्ही ऐकताय हा तुम्हाला लगेच फरक कळेल. तुम्ही ऐका एकदा रेकॉर्डिंग.
तर आता आपण स्विमिंग पूल बनवला आहे. तर बाबा स्विमिंग बाबांनी स्विमिंग पूल बनवला आहे, बनवायला घेतला नाही आता. तर आता मी तो व्हिडिओ अपलोड करतोय, तर चालेल आपण करूयात. आता मी थोड्या वेळात मी आता खालती जाऊन येतो पंधरा मिनिटाच्या आत, कारण की आता आम्ही फुलं पण टाकणार आहोत. तर आम्ही आलोच पंधरा मिनिटाच्या आत. तोपर्यंत तुम्ही बघत राहा कसं भरते आणि तिथं ही ट्रॅव्हल पिलं ठेवली आहे आम्ही लोकांनी. चला मी येतो दोन मिनिटात. Two one. तर गाईस, खरंच स्विमिंग पूल वाटतंय मला. तर थोड्या वेळात तुम्हाला परत आपण इथं स्विमिंग करूया. आता आपण अंडर वॉटर स्विमिंग करूयात परत. तर गाईस, इथे ही जागा थोडीशी कंजेस्टेड आहे, त्याच्यामुळे माझे हात असे पूर्ण फिरत नाहीयेत, त्यामुळे मी जास्त पुढे सरकत नाहीये. खूप मजा येते गाईस. तर thank you for watching. आता पूर्ण हे भरलं नाही एवढं, तर मी तुम्हाला परत दाखवतो. तर thank you, bye. Like करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय.
ऐकलं? हां, बघितलात किती फरक आहे माझ्या आत्ताच्या आवाजात आणि आधीच्या आवाजात. हे सगळं घडलं शंखामुळे. माझी जी स्वरयंत्र आहे ती बेंड झाली आहे, म्हणजे ती आतमधून बेंड आहे. म्हणून मी खूप वर्ष ट्रीटमेंट पण घेतली. दवाखान्यात गेलो, वाडियाचं जे हॉस्पिटल आहे तिथं पण मी ट्रीटमेंट घेतली. तर तिथं त्यांनी सांगितलं की तुझी स्वरयंत्र वाकली आहे, म्हणजे वाकडी आहे, बेंड आहे. पण तिथून काही उपचाराने फरक पडला नाही. म्हणून माझ्या आईने फेसबुकला एफ बीवरती पोस्ट टाकली आणि त्याला कमेंट आला की शंख वाजवून ट्राय करा. मी लगातार म्हणजे मी दररोज मी नेहमी तीन महिने शंख वाजवत राहिलो, त्याच्यामुळं माझा आवाज एवढा बदल झाला आहे. आणि जर तुम्हाला पण तुमचा आवाज इम्प्रूव्ह करायचा असेल, कडक करायचा असेल किंवा तुमचं पण माझ्यासारखा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पण शंख वाजवू शकता.
माझं जे स्वरयंत्र होतं ना ते वाकडं झालं होतं, पण आता ते बऱ्यापैकी ते सरळ झालंय. ओके तर मित्रांनो, आता वाजले संध्या सकाळचे आठ. मी नाश्ता करतोय.
संध्याकाळची.
आज मला सुट्टी आहे, तुम्ही पण या नाश्ता करायला. नाश्ता करतोय आणि आज सुट्टी आहे. आजपासून मला एक महिनाभर सुट्टी आहे. उद्या रिझल्ट घ्यायला जायचंय, तेवढंच मग शाळेत जायचं बस. बाकी शाळेत जायचं नाही आहे, आता शाळेला सुट्टी आहे मग मी महिनाभर. ओके तर मित्रांनो, आता मी बसले अभ्यासाला आणि आत्ता वाजलेत पावणे नऊ. तिथं मॅच चालू आहे, अभ्यास करतोय मी. हे जरा कंपास वगैरे बाजूला ठेवते. हे संरक्षणशास्त्र आणि हे जलसुरक्षा. आम्हाला सांगितलं की याच्या वह्या पूर्ण करायच्या आहेत, म्हणून मी त्या वह्या पूर्ण करत बसले आपलं, कारण की त्या वह्या पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. या वह्या पूर्ण झाल्या तर आम्हाला खेळायला वगैरे भेटू शकते तासिकेला, एवढंच फक्त. आणि ह्या वह्या सगळ्या गव्हर्नमेंटला दाखवायला लागतात ना, त्यामुळे. आणि हे एक्स्ट्रा जे विषय आहेत आमचे, हे आमचे त्या विषयांमध्ये येत नाही. जे बोलतात ना, जे मेन सात ते नऊ विषय असतात त्याच्यामध्ये हे मेन विषयांमध्ये पण येतात की नाही येत हे मला माहीत नाही. कन्फ्युजन आहे, कन्फ्युजन. पण सोडा, हे पूर्ण करून द्यायचं आहे. जून महिन्याच्या पहिल्याच दिवशी आम्हाला हे सगळं पूर्ण करून द्यायचं आहे. ते पूर्ण करून दिलं तर मग आम्हाला ते तासिकेला खेळायला भेटेल, एवढंच बस, अजून काय नाही बाकी. एवढं सगळं पूर्ण करून द्यायचं आहे बस. आणि सगळं पूर्ण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके मित्रांनो, आता मी बसलो जेवायला. आज जेवणात डाळ भात आहे, पाणी, डाळ भात काय खास नाही. आणि हे कुरड्या माझ्या वाटणीच्या भाज्या, भाजी, डाळ भात. इथं आम्ही सगळेजण जेवायला बसलो आहे. बघताय काय, तर आता आम्ही जेवतो, टी व्ही बघतो. ओके, तर मित्रांनो आता वाजले रात्रीचे साडे अकरा झालेत आणि जसं की तुम्ही पाहिलं आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं शंख वाजवण्याचे फायदे. तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल आधीचा, म्हणजे बोलतात ना तो दोन हजार बावीसचा का एकवीसचा व्हिडिओ आहे, जेव्हा मी सहावी का सातवीला होतो तेव्हा होता व्हिडिओ. त्याच्यामध्ये खरंच बघून तुम्हाला हसायला येईल किंवा का वेगळंच काहीतरी वाटेल. म्हणजे आत्ताचा आवाज आणि तेव्हाचा आवाज किती फरक आहे. चेहरा थोडाफार सेम टू सेम आहे, पण आवाजात किती बदल आहे तुम्हाला लगेच जाणून येईल. त्यामुळं शंखाचे फायदे एवढे काही आहेत. शंख वाजवल्यावर आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते प्रसन्न राहतं, घरात लक्ष्मी येते आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा ते चांगलं असतं. आणि त्यामुळे आपल्या नैसर्गाचे जो म्हणजे जे आहे वातावरण त्यासुद्धा परिणाम होतो. एवढे सगळे शंख वाजवण्याचे फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही पण एकदा ट्राय करा, महिनाभर कमीत कमी तुम्हाला पण फरक जाणवेल. स्वतःच्या आवाजात, वातावरणात सगळं फरक जाणवेल. मी दररोज वाजवतो, त्यामुळे माझा आवाज थोडा थोडा नीट होत चालला आहे. परत माझी स्वरयंत्रणा परत एकदा सरळ होत चालली आहे आधीसारखी. आता ती कशी काय बेंड झाली आहे तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉग मी सांगेन, कारण की आजचा ब्लॉग मोठा होईल. त्यामुळे आजच्या ब्लॉगला मी इथंच संपवतो. तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you.